मी एक चांगला रसिक आहे आणि ह्याची आवड माझ्या मित्रांमुळे लागली मला.
हं.
माझे मित्र अवतीभोवती जे आहेत ते चांगले चांगल्या गाणी ऐकणारे आहेत, चांगल्या म्हणजे ज्यांना फील होतात, फिलिंगने गाणी ऐकणारी लोकं आहेत.
हं.
आणि हा क्राऊड खूप महत्त्वाचा असतो.
करेक्ट. येस.
म्हणजे आता मी जे म्हणतोय ते कदाचित जे गाणी ऐकणारे आहेत किंवा जे कवाली ऐकतात किंवा गझल ऐकतात किंवा जे काय म्हणजे नाट्यसंगीत ऐकतात, क्लासिकल ऐकतात, यांना माहिती आहे की मी काय बोलायचा प्रयत्न करतोय.
हां. हं. हं.
समजलंच असेल, पोचलंच असेल की
गर्दी नसली तरी चालेल, दर्दी हवेत.
दर्दी हवेत. आणि ही हे जे क्राऊडच्या भोवती जेव्हा आपण राहतो, कंपनी मॅटर्स, तेव्हा तू चांगला रसिक होतोच.
हं. हं. डेफिनेटली. हं.
तुला कळतं की मला ह्यातल्या कुठल्या गोष्टीला उगाच वा नाही म्हणायचं आहे, कुठल्या गोष्टीला आणि कुठे ते आपसूक जे वा निघतं ना तोंडातनं, दॅट त्याला ट्रेनिंग नाही लागत.
करेक्ट.
ते तुम्ही ग्रुपमध्ये बसून तुमच्या तोंडातनं आपसूक नाही, एखादी बरोबर वेळेवर समवर आलं एखादी गोष्ट, तबला, तर तोंडातनं आपसूक वा निघतो.
हं. करेक्ट.
तर त्याला तोड नाही आहे. त्या गोष्टी कोणी शिकवावं नाही लागत तुम्हाला, कोणी बसून तुम्हाला त्या गोष्टीला ट्रेन ट्रेनिंग द्यायची गरज नाही लागत. तर रसिक होणं हे मी समजतो की हे तुम्ही तुमच्या सराउंडिंगमुळे होता. तुमचे जे मित्र आहेत, तुमचा परिवार आहे, तुमचं कल्चर तुमच्यावर चांगलं झालं असेल, चांगली गाणी, चांगलं नृत्य पण इन that केस, मी कुठल्या मी कुठल्या स्टाईलला मी हे नाही करत, पण जे काय तुम्ही क्लासिकल करत असाल, तुम्ही हिपहॉप करत असाल, तुम्ही कंटेम्पररी करत असाल, जे काय करत असाल, त्यामध्ये जर तुम्ही चांगल्या गोष्टी वेचू शकलात आणि ते चांगलं काय ह्याची समज जर तुम्हाला झाली निर्माण, ते कंपनीमुळेच होते, वाचनमुळे होते. तुम्ही काय बघता, काय शिकता. म्हटलं ना की थर्स्ट, भूक, तहान तुमची तेवढी पाहिजे.